नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा सहावा भाग बघणार आहोत. दोघीसुद्धा मंजिरी आणि रायाची पत्रिका गुरुजींना दाखवायचे ठरवतात. दुसऱ्या दिवशी दोघीसुद्धा गुरुजींच्याकडे पत्रिका घेऊन एकत्र भेटतात. दोघांचे सुद्धा सगळे गुण जुळले होते, त्यामुळे दोघांच्या आया खूप खुश झाल्या होत्या. मंजिरीचा फोटो पाहिल्या पाहिल्या रायाच्या आईला मंजिरी खूप आवडते. मंजिरीच्या आईला सुद्धा रायाचा फोटो बघितल्यानंतर खूप आवडतो. त्याचं बॅकग्राऊंड सुद्धा खूप चांगलं होतं, त्यामुळे नकार देण्याचा काही प्रश्नच येत नव्हता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, राया आणि मंजिरी या दोघांच्या आईंना तर स्थळ खूप पसंत होतं. फक्त मंजिरी आणि राया या दोघांनी एकमेकांना पसंत करायला हवं असं त्या दोघींना पण वाटत होतं. रायाचा स्वभाव पाहता रायाच्या आईने थोडा वेळ मागितला होता. मंजिरीची आई हवा तेवढा वेळ घ्या असं म्हणाली होती. असेच दोन महिने निघून गेले होते. राया अजूनही मुंबईमध्येच होता. रायाच्या आईला असं वाटत होतं की फोनवर बोलण्यापेक्षा प्रत्यक्षात भेटून बोललेलं बरं असं त्यांना वाटत होतं. राया आणि मंजिरीच्या आईचं एकमेकींच्या घरी येणं जाणं सुरू झालं होतं. मंजिरीच्या आईला रायाच्या घरचं वातावरण बघून खूप आनंद झाला होता. मंजिरी सुखात राहील याची त्यांना खात्री झाली होती. काही दिवसांनी मंजिरी मुंबईच्या कंपनीमध्ये गेली होती. तिथलं काम फायनल होणार होतं. आता मुंबईला येण्याचं कारण सुद्धा संपलं होतं. त्यामुळे रायाशी भांडण न करता दिवस गेला म्हणजे बरं असा ती विचार करत होती. मुंबईमधल्या कामाचा शेवटचा दिवस होता म्हणून रायाच्या मित्राने छोटीशी पार्टी ठेवली होती. पार्टीमध्ये कंपनीचे सगळे स्टाफ मेंबर आले होते. त्याचबरोबर राया सुद्धा होता. शेवटी रायाच्या मित्रानेच पार्टी दिली होती, त्यामुळे राया असणारच होता. दोघे मात्र पार्टीमध्ये एकमेकांना टाळण्याचा प्रयत्न करत होते. जेवढं रायाबद्दल मंजिरीच्या मनात प्रेम होतं तेवढाच तिला त्या दिवसापासून रात्रीचं रस्त्यात एकटीला सोडून गेला म्हणून खूप राग सुद्धा आला होता. राया मात्र तिची गंमत बघत होता. तिच्याकडे बघताना तिचे बदलणारे हावभाव बघून त्याला खूपच मजा येत होती.
सगळेजण डिनर करायला बसतात. मंजिरीला राणीचा फोन आला होता, म्हणून ती फोनवर बोलण्याच्या नादातच राया ज्या ठिकाणी बसला होता तिथूनच जात होती. तेवढ्यात स्टाफमधल्या एका मेंबरचा तिला जोरदार धक्का लागला आणि मंजिरी रायाला जाऊन धडकली. तशी रायाच्या हातातली प्लेट खाली पडली. पहिलाच रायाला छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप राग यायचा. सगळ्या मुली सारख्याच असतात असा त्याचा गैरसमज होता. त्याला असं वाटलं की तिने मुद्दामूनच केलं, त्यामुळे त्याला एवढा राग येतो की सगळ्या स्टाफ मेंबरसमोर तिच्याशी भांडायला सुरू करतो. मिस्टर राया, प्लीज स्टॉप. पहिला कोणाची चूक आहे हे तरी बघा आणि मग मला बोला. मंजिरी आतून खूपच दुखावली गेली होती. तुम्हाला काय करायचे ते करा म्हणत राया तिथून रागाने निघून बाहेर गेला. Mister Raya, please stop, I will explain you. माझं एकदा तरी ऐकून घ्या असं म्हणत मंजिरी फोन कट करत पर्समध्ये ठेवते आणि रायाच्या पाठीमागून जाते. राया रागातच आपल्या गाडीकडे रस्ता क्रॉस करून जात होता. तेवढ्यात मंजिरी जाते आणि त्याच्या हाताला धरून पाठीमागे ओढते आणि बोलते की एकदा ऐकून तरी घ्यायचं होतं. माझं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय मी तुम्हाला असं जाऊ देणार नाही म्हणत मंजिरी रायाला बाजूला घेते. तुम्ही का आलात माझ्या मागे? कशासाठी? माझ्या मागे अजिबात यायचं नाही, नाहीतर तुम्हाला खूप महागात पडेल आणि माझा हात पकडायची काहीसुद्धा गरज नाही. सरळ सांगितलं असतं तर झालं असतं बाजूला. राया खूप चिडून आणि रागाने मंजिरीला बोलला, ओ हॅलो मिस्टर राया, मला तुमचा हात पकडायची काहीच गरज नव्हती. तुम्ही रस्त्यात उभा होतात हे सुद्धा तुम्हाला कळलं नाही. समोरून जाणारी गाडी बघत ती म्हणाली. आणि सरळ बोलायचं म्हटलं तर तुम्हाला कधी दुसऱ्याचं म्हणणं ऐकू आलंय का? कधी दुसऱ्याचं ऐकून घेतलंय का? तुम्ही दुसऱ्याला काय बोलायचं आहे ते ऐकूनच घ्यायचं नाही असं ठरवलं आहे का? समोरची व्यक्ती काही बोलत नाही म्हणजे ती अपराधी आहे असं नसतं. कधीतरी समोरच्याची बाजूसुद्धा ऐकून घेतली पाहिजे. समोरची व्यक्ती पहिला चुकीची आहे की बरोबर आहे हे पहिला पडताळून बघत जा आणि मगच बोलत जा. तुम्हाला काय कळणार? ज्याला स्वतःला आपणच नेहमी बरोबर आहोत असं वाटणाऱ्याला कधी समोरची बाजू कळणार सुद्धा नाही. मंजिरी धाडधाड बोलत होती आणि राया मात्र बरसणाऱ्या मंजिरीकडे बघत शांत गप्पच बघत राहिला होता.
नेहमी शांत बसणारी ती आज मुसळधार पडणाऱ्या पावसासारखी बोलत होती. याचं त्याला खूप नवल वाटलं होतं. सगळ्याच मुली सारख्याच नसतात, कधी कधी चुकून गैरसमज होतात, पण ते कळायला सुद्धा डोकं जाग्यावर असायला लागतं ना. मीही माणूस आहे, मला सुद्धा वाईट वाटतं. तुम्हाला तुमच्या वागण्याचा काहीच फरक पडत नसेल, हो ना? आपल्या शब्दाने एखाद्या माणसाचं मन जिंकता येत नसेल तर निदान त्या व्यक्तीला वाईट वाटेल असं तरी बोल नका. तुम्हाला एक सांगू, तुझ्यासारख्या मुलावर कधी कोणी प्रेम करेल का हे जरा कठीणच आहे. जो फक्त स्वतःच्या जगात राहतो त्याला बाहेरचं जग वाईटच दिसणार. आपण जेव्हा जेव्हा भेटलो त्या त्यावेळेस तू मला नेहमी चुकीचं समजत आलास, पण आता नाही. पुन्हा माझ्यासमोर येण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तिने त्याचा हातात धरलेला हात झटकला आणि तिथून रागाने आपल्या गाडीच्या दिशेने निघून गेली. आतून सगळे स्टाफ मेंबर धावतच तिथे आले. राया मॅडम कुठे गेल्या? सांग ना प्लीज. अरे त्यांची काही चूक नव्हती. आपल्या स्टाफ मेंबरचा त्यांना धक्का लागला आणि त्यांची धडक तुला झाली, त्यामुळे तुझी जेवणाची प्लेट तुझ्या अंगावर सांडली. यामध्ये त्यांची काहीच चूक नव्हती. त्यात तू किती बोललास त्यांना, सॉरी बोलायचं होतं त्यांना, कुठे गेल्या त्या? जेव्हा रायाचा मित्र बोलला तेव्हा रायाच्या लक्षात येते की आपण किती मोठी चूक केली आहे. राया मंजिरी गेलेल्या दिशेने बघतच राहिला होता. म्हणजे मिस मंजिरी खरं बोलत होत्या, त्यांची काहीच चूक नव्हती. राया आपल्या डोक्यावर हात ठेवत, अरे देवा, मी किती काय काय बोललो त्यांना, मी त्यांना खूप चुकीचं समजलं, मी किती मूर्ख आहे, मी असं बोलायला नको होतं. पुन्हा एकदा मी माती खाल्ली. मंजिरीचा नंबर होता पण फोनसुद्धा करू शकत नव्हता, कारण त्याने खूप मोठी चूक केली होती. मंजिरी जाताना बोलली होती की चुकूनसुद्धा समोर येऊ नको म्हणून. तिच्या शब्दांची धार त्याला खूपच प्रखर वाटली होती. चूक नसतानाही ती सगळं सहन करत होती. या गोष्टीचं आता रायाला खूप वाईट वाटलं होतं, पण आता वाईट वाटून काय उपयोग. तेवढ्यात रायाचा मित्र रायाला म्हणाला की तू खूप चुकीचं समजतोस मंजिरी मॅडमला, त्या नक्की कशा आहेत हे तुला समजलंच नाही. हो रे, त्या कशा आहेत हे मला कळलंच नाही. राया मनातल्या मनात स्वतःलाच बडबडत होता. चल मी येतो, आज मी खूपच गडबड केली आहे. पुन्हा मंजिरी मॅडम मला भेटतील की नाही हे माहिती नाही, पण जेव्हा भेटतील ना तेव्हा मी त्यांची नक्की माफी मागेन.
मोरपिसा, मला एक संधी दे रे, असं काहीतरी कर की माझी आणि त्यांची पुन्हा भेट होईल, तेव्हा मी त्यांची माफी मागेन. रायाला घरी जावंसं वाटत नव्हतं, पण घरी जाणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं होतं. त्यामुळे तो गाडी काढतो आणि घरी जायला निघतो. पण त्याला खूप वाईट वाटत होतं की मी त्यांची चूक नसताना सुद्धा खूप काही बोलून गेलो. प्रत्येक वेळेस का असं होतं? रायाच्या डोक्यातून मंजिरीचे विचार जातच नव्हते. इकडे मंजिरीच्या डोळ्यातून फक्त आग आग दिसत होती. अशी कधी वेळ येईल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्याच्या प्रेमाची एक नजर मिळावी म्हणून नेहमी तिचा जीव कासावीस व्हायचा, पण नेहमी त्याच्या नजरेत अपमानच तिला मिळाला होता. आता मात्र तिची सहनशक्ती संपली होती. नकोय मला कुणाचं प्रेम, नकोय मला कुणाची भीक. आज मोरपीस मात्र शांत दिसत होतं. मोरपीस सुद्धा प्रेमाचंच एक रूप आहे ना, कधी मीराचं तर कधी राधाचं. त्याला प्रेमाचे मूक संवाद हे कळतच होते. वाटलं होतं कधीतरी त्याला आपल्या मनातलं सांगावं, आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करावं. आयुष्यात किती मोठी चूक केली मी, एका चुकीच्या मुलावर प्रेम केल्याची शिक्षा तू देतोस का मला? बोलणारे, काय माझी चूक होती? आज खूप एकटं एकटं वाटतंय मला. मंजिरीच्या डोळ्यातलं पाणी थांबतच नव्हतं. सुसाट वेगाने ती चालली होती. आत्तापर्यंत पाहिलेली सगळी स्वप्न जणू काही तिच्यासोबत बोलत होती. खूप झालं आता, मी पुन्हा नाही करणार त्याच्या मागं मागं. आईला आजच सांगते, आई जो मुलगा बघेल त्या मुलग्याशी मी लग्न करायला तयार आहे. तसं पण लग्नासाठी आई पाठी लागलीच आहे. ज्याच्याशी लग्न होईल त्यावर प्रेम मात्र करता येणार नाही, पण कर्तव्य मात्र नक्कीच निभावेन मी. पण तू काळजी करू नकोस मोरपिसा, तुला मी कधीच माझ्यापासून दूर ठेवणार नाही. मंजिरी रडत रडतच एवढ्या स्पीडने गाडी चालवत होती की तिला केव्हा घर आलं हे समजलंच नव्हतं. डोळे पुसत चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणत मंजिरी घरी आली. घरात कोणीसुद्धा दिसत नव्हतं. तिला असं वाटलं की आई किचनमध्ये असेल असा विचार करतच ती आपल्या रूममध्ये जिन्यावरून जात होती. तेवढ्यातच आईने तिला आवाज दिला. तशी ती जिन्यावरून परत माघारी आली आणि आईजवळ जाऊन बसली. आईने विषय काढलाच. मंजिरी, आज मी तुझ्यासाठी एक मुलगा बघितला आहे, खूप चांगला आहे. इथं करवीर तालुक्यातच राहतो, पण जॉबसाठी मुंबईला राहतो. तुला वेळ असेल तर त्याचा फोटो बघून घेतेस का? तिला फोटो बघायची काहीच गरज वाटली नाही. आई, तुला तो मुलगा आवडला ना, मग झालं तर. मी कुठल्याच गोष्टीत अजिबात लक्ष घालणार नाही. तुम्हाला काय हवं ते करा.
कुठे कसं काय करायचं हे तू आणि बाबा बघून घ्या, मी लग्नाला तयार आहे. आईने तिच्यासमोर फोटो आणि बायोडाटा ठेवला होता. त्याचा नंबरसुद्धा त्याच्या आईने दिला आहे. तुला जर काही बोलायचं असेल तर तू बोलूनसुद्धा घे, आई म्हणत होती. पण मंजिरी, तुम्हाला जे हवं ते करा, मी लग्नाला तयार आहे. तू म्हणशील त्या मुलग्यासोबत मी लग्न करेन, असं म्हणत मंजिरी तिथून निघून जाते. कामाचा ताण असेल, वैतागून सुद्धा आली आहे, असं म्हणत आईने रायाच्या आईला फोन करून पसंती कळवली. दोन दिवसानंतर राया मुंबईहून करवीरला आला होता. त्याचं मन कशातच लागत नव्हतं. डोळ्यांसमोरून मंजिरीचा चेहरा जातच नव्हता. कधी कधी आपण माणसं ओळखायला चुकतो. काही माणसं लवकर समजतच नाहीत, पण काही माणसं अशी असतात की एका भेटीतच आपलीशी होऊन जातात. राया कॉफी घेत होता तेव्हा त्याचा मूड बघून रायाची आई रायाजवळ जाते आणि त्याला सांगते की आम्ही तुझ्यासाठी एक मुलगी बघितली आहे, इथेच करवीरमध्ये राहते, तुलासुद्धा खूप आवडेल. तिची स्वतःची कंपनी आहे, बिझनेस करते, खूप चांगली मुलगी आहे, तुला समजून घेणारी. बाबांनासुद्धा ही मुलगी खूप आवडली. तू एकदा तिचा फोटो आणि बायोडाटा बघून घे ना, आई बोलत होती. तेव्हा रायाला आईचा एवढा राग येतो की तो कॉफीचा कप आपटतो. आई, मी तुला सांगितले ना, मला लग्न नाही करायचं, म्हणत राया आपल्या रूममध्ये निघून जातो. आई पाठोपाठच त्याच्या रूममध्ये जाते आणि त्याला बोलते की हा फोटो आणि बायोडाटा इथे ठेवते, तुला आमची जरासुद्धा काळजी असेल ना तर तू एकदा बघशील. एवढं बोलून आई त्याच्या रूममधून निघून जाते. बराच वेळ राया गप्पच बसून राहतो. त्याला काही कळतच नव्हतं. मंजिरीने बोललेले शब्द पुन्हा पुन्हा त्याला आठवत होते. फॅनच्या हवेने बायोडाटा आणि फोटो उडतो. बायोडाटा उडून बेडखाली जातो. तो काही त्याच्या हाताला येत नाही, पण फोटो त्याला सापडतो. तो फोटो उलटा पडलेला होता. तो सरळ करत फोटो पाहून तो तर शॉक झाला. नाकाच्या शेंड्यावर नेहमीच राग असणारा राया आणि शांत वाटणारी पण तापट स्वभावाची मंजिरी जर एकत्र आले तर तुम्हाला काय वाटतं, काय होईल? राया आणि मंजिरीची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.